निलंगा तालुक्यातील येळनूर गावचे शेतकरी तानाजी सोळंके आणि त्यांचा मुलगा ईश्वर सोळंके गेले अनेक वर्षे सर्वे नंबर ऐंशी ऑब्लिक एक आणि ऐंशी ऑब्लिक दोन मधील त्यांच्या शेतात जाण्यासाठी गावातून जाणाऱ्या पारंपरिक रस्त्याचा वापर करत होते. पण गेल्या पाच वर्षांपासून हा रस्ता जेसीबीने खणून अडवण्यात आला आहे. या रस्ताबंदीमुळे शेतात असलेले तब्बल पाचशे पाकिट कांदा नासून खराब होण्याच्या मार्गावर आहे. दहा लाख रुपये कर्ज आणि उसने घेतलेले पैसे कसे फेडायचे याची चिंता शेतकरी कुटुंबाला सतावत आहे. तहसील कार्यालयात वारंवार खेटे मारल्यानंतर नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर यांनी घटनास्थळी पाहणी करून शेतकऱ्यांना रस्ता द्यावा असा निकाल सन दोन हजार चोवीस मध्ये दिला. मात्र काही लोकांनी या निर्णयाला आडकाठी आणत प्रकरण उपविभागीय अधिकाऱ्यांकडे नेले आणि रस्ता अद्यापही बंदच आहे. यामुळे उभा पिकलेला कांदा नासतोय, सोयाबीन, खते, बियाणे यांची वाहतूक ठप्प झाली आहे. पावसाने दोन महिने दांडी मारल्याने आणि दुबार पेरणीची वेळ येण्याची शक्यता असल्याने शेतकरी हवालदिल आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याला स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही त्याला शासनाकडून बारा फुटांचा रस्ता उपलब्ध करून दिला जावा अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. उपविभागीय अधिकारी श्री शरद झाडके हे स्वतः शेतकरी पुत्र असल्याने त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी ओळखून तातडीने रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी भावनिक विनंती शेतकरी दाम्पत्याने केली आहे. अन्यथा अंगावर लाखोंचं कर्ज असल्याने आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. फक्त APN MAHARASHTRA न्यूजवरून आपण जाणून घेऊया येळनूर गावच्या तानाजी आणि ईश्वर सोळंके यांची खरी व्यथा, संघर्ष आणि मागणी.
आमचं काय तर कमीत कमी आमच्या मालकाने दहा लाख कर्ज काढल्यात. लागवड तर भरपूर येऊ लागलाय. आम्हाला फेडू शकत होत नाही, व्याज होत आहे. आमच्या घरात कर्ज मातून गेले. आम्हाला आमचं काहीच राहायची हे राहणे नाही. आम्ही शेतकरी असून का करावं, शेतातच सगळं आटून चालले, काही सुद्धा आम्हाला सुचत नाही. आम्हाला न्याय द्यावं कलेक्टर साहेबानं आणि आमचे एवढं इनवणी का आहे की तुम्ही आम्हाला एवढी वाट करून द्यावं आणि आम्हाला एवढे कर्ज आहे आमचं, आम्ही का करावं का नाही आम्हाला कळतच नाही. सध्या आत्महत्येसुद्धा केलं तर आम्हाला कळत नाही. एवढ्या पत्र आम्ही नरड्यावर आलेला ते त्रास आम्हाला बघवत नाही, पण का करावं, नाही इलाजानं आम्हाला करून खाल्ल्याशिवाय भागच नाही. मग त्यांनी स्वतःने येऊन बघितल्या डोळ्याने तर त्यांनी येऊन स्वतः देव आम्हाला आणि आम्हाला हेच पाहिजे. आमच्या अंगावर कर्ज झालंय, आम्हाला करणार कोण नाही, आम्ही गरीब हाव, करून खाणारे हाव. शेतीमध्ये का होलाले का नाही तुम्हाला तर माहितीच आहे. आम्ही कुणबी हाव, एकतर पाऊस नाही पाणी नाही, मग कशानं करावं का करावं कसं फेडावं हे आम्हाला काहीच कळत नाही.
आई, तुम्ही रडू नका. मला सांगा, अं, तुम्ही मागणी काय सांगा, रडू नका तुम्ही.
फक्त आम्हाला शेताला वाट पाहिजे, आम्हाला शेताला पा वाट पाहिजे, आम्हाला शेताला वाट करून द्यावा. आम्ही आमच्या सध्या दहा लाख कर्ज आहे आमच्या अंगावर. आम्हाला कशानं फेडाव का फेडाव आम्ही काहीच कळत नाही आम्हाला. हो का, आमचे बैल बारदाना आम्ही सगळं चिकून टाकला तरी आमचं कर्ज फिटत नाही. आम्ही दोघंच नवरा बायको शेतात करताव. हाय ती एक लेकरू बाहेर आहे, एक हाय ती बाहेर आहे, तर आम्हाला काहीच कळणार.
आम्ही कसं करावं, का करावं, कसं पोट भराव आणि ती बारकी बारकी लेकरं कसं जगवाव, कसं राहावं हे आम्हाला काहीच कळत नाही. इकडून जाऊ दे ना तिकडून जाऊ ना, तर आम्हाला शेताला वाट करून द्यावं. आम्हाला फक्त विनंती आहे की साहेबांना यावं, आम्हाला शेताची वाट करून द्यावं.
कर्ज बाजार झाला आणि हाय ते लाख दोन लाखाचा माल अ, सडून चालला आहे. माझ्यावर देणं झालं आहे. आता वाट नाही, पण दोनशे फुटाच्या वाटपायी माझं दोनशे फुटाच्या रस्त्यापायी माझा माल रोखला आहे शेतात. मला मार्केटला नेऊ द्यायला वाट नाही. मला एवढी वाट द्यावं काय तर माझी सोय होते आहे. हा एकतर कर्जबाजारी झाला आणि कसं आहे ते लुस्कान होलेले आहे आणि ते लुस्कान आणि कर्ज म्हणून मला काही बी सुचना गेलं आहे. शेवटी शेवटी विचारला हे पाशी घेऊन मेलेलं शेवट चलल, पण ते लेकराकडं बघून आणि ते आणि थांबण्यात येऊ लागले.
नाही, हा निर्णय घेऊ नका मामा, तुम्ही फाशी घेण्याच्यापर्यंत, आत्महत्या करण्यापर्यंत. निश्चितपणे सरकार, अ, प्रशासन तुम्हाला, डेप्युटी कलेक्टर साहेब हे स्वतः अ, बारकाईने लक्ष देऊन तुमचा नि- विषय मार्गी लावतील. तुम्ही त्यांच्याकडे मागणी का करणार आहात?
नाही, साहेब साहेब बी आहेत म्हण, शेतवालेच आहेत म्हण, न्याय काढतील, देतील निकाल होता होईल तेवढं जल्दी देतील असं आमची विनंती आहे साहेबाला बी. देतील असं वाटलेलं आम्हाला बी, पण माझा मन वाट नाही, ते माल नुकसान होऊ लागला, कधी वाट मिळते हे काहीच कळणार गेले.
आता जवळपास अ, तुम्ही चार पाचशे पाकिट बॅग तिथं
माझी वाट होऊन चालल्यात आहेत शेडमध्ये चारशे पाचशे पाकिट आहेत माझे. आता वाट होऊन चालल्यात कांदे. आजूबी जर वाट मिळाली तर काय तर माझ्या हाताला लागणार आहे, ते मार्केटला जाणार आहे कांदा, सोडून जाणार तिथं हात थांबलं तर.
नाही तिथे सोडून जाणार. मग आता तुम्ही अ, अशा काही गो- गोष्टी करू नका, निर्णय घेऊ नका असे. अ, निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळेलच. कारण अ, बावनकुळे साहेबांनी म्हणले बारा फुटाचा रस्ता शेतकऱ्यांना द्या म्हणून, आणि अधिकारी पण चांगले आहेत.
निर्णय साहेबांना म्हणल्यात तर बारा फुटाचा रस्ता म्हणल्यात, पण आम्हाला रस्ता मिळायला तयार नाही. आणि आता मोपच विचार येल्यात, पर ते लेकर बारके असणार ते जरा विचार आणि माहीत टाळा टाळावं लागले.
नाही, असं काही निर्णय घेऊ नका.
आणि
बा- निश्चितपणे डे- डेप्युटी कलेक्टर सर हे स्वतः शेतकरी आहेत आणि त्यांच्या कोर्टामध्ये हा विषय असल्यामुळे तो बारकाईनं अभ्यास करून तो तुमचा विषय मार्गी लावतील.
लावतील असं वाटलं, ती बी शेतकरीच आहेत. शेतकऱ्याचे जरा महा असल्यावर माहिती राहते कस कसे झोले राहते शेतामध्ये, देतील असं साहेब न्याय असं आम्हाला बी वाटलाले आणि न्याय देव कलेक्टर साहेबांना एवढी विनंती आहे आमची.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.